नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपणास घेऊन आलो आहे लोहा येथील म्हशीच्या बाजारमध्ये. आज पहिल्यांदाच लोह्याचा म्हशीचा बाजार आपण या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. बऱ्याच मित्रांचे फेसबुक, यूट्यूबला वगैरे सगळीकडे कमेंट होते की आपण लोह्याचा असलेला म्हशीचा बाजार पण दाखवा. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात म्हशीचा बाजार पण भरतो मित्रांनो. चला तर जाणून घेऊया आजचे म्हशीचे लाईव्ह बाजार भाव. बघून घ्या मित्रांनो, पिराजी पोले यांच्या दावणीचे, पिराजी धुळगंडे यांच्या दावणीच्या म्हशी
पिराजी धुळगंडे. 24 कॅरेट आहे, दूध धरलेली नव्हती.
मिक्समध्ये जापर असलेली भुरी वगैरे आहे.
सौदा चालू आहे.
बर, चालू आहे.
हा, घ्यायचे म्हणून म्हणालो मी.
या म्हशीचा सौदा चालू आहे मित्रांनो. काय सांगायला दाजीचे?
तिची 1.5.
1,05,000 रुपये सांगायले. बघून घ्या सडा कासाला वगैरे कसे आहे. किती दिवस राहिले? 8 दिवस राहिले. बर, ही होय की
ही आपलीच आहे. दाखव काय.
हिचे काय सांगायला?
तिचे 1.10.
1.10. कोणती सोलापूरमध्ये येते का?
सोलापूर गावरान.
बर, गावरान सोलापूरमध्ये. किती दिवस राहिले तिचे?
दिवस 8 दिवस.
8 दिवस राहिले. बर, काय होईल फायनल?
कमी रमी होईल.
बर बर, किती दिले दूध हिनं?
4-4.
8 दिवस राहिले, 4 लिटर दूध पहिले आणि दुसऱ्या नाही का आता?
हे दुसऱ्या
बर,
गावरान म्हैस.
कोण्या गावचे? दूध खायला चांगलं राहते सोलापूर.
मागून घ्या.
राम राम. हिचे काय सांगितलं? समोर पाठ.
तिचे 1.25 सांगायची.
कधी विली? कासाला वगार आहे.
वगर कासाला वगर आहे. 4.5 4.5 चालू आहे काय मला.
म्हैसांमध्ये येते का? म्हैसांमध्ये येते.
हा, 4.5 कच्चं दूध चालू आहे.
कच्चं दूध 4.5 चालू आहे. बर, येऊन 3 दिवस झाले, कासाला वगार आहे, 4.5 लिटर कच्चं दूध आहे टाईमला.
येऊन 3 दिवस झाला हिला.
हिच
तिचे 1.5.
1.5. ही कधी यायचे?
ही 4 दिवस घेतली आहे.
4 दिवस घेते. कोणती जात म्हणा?
गाभण हिला म्हैस आहे.
म्हैसानच. दुधात काही गॅरंटी?
दुधाची 5 सेरची गॅरंटी.
5 लिटरची गॅरंटी. बर,
ही मुर्रा.
मोरामध्ये. हिची काय किंमत ठेवली?
हिचे 21.
1,20,000. किती दिवस राहिले खाली व्हायचे?
हिचे काय 4-5 दिवस सगळे याला घातलेले आहेत म्हशी.
हो, 4-5 4-5 दिवसाच्या कच्च्या हातात.
4-5 4-5 दिवसाच्या कच्चे आहेत.
किती वेळ नाही?
हे दुसऱ्या नाही.
दुसऱ्याने. ही किती वेळ नाही? पहिल्यावर आहे का? नाही,
ही दुसऱ्यानंच आहे बघा.
हरियाणामध्ये येते का?
हा, मुर्रा बघा.
बर, हिचे काय सांगितलं?
हिचे 1.15.
1,15,000. किती दिवस राहिले? 5-6 दिवस.
हो, 5-6 दिवस.
हिचे
ही गावरान आहे चंद्री म्हशी.
चंद्री आहे कपाळाला.
अरे
किती काय नाही?
हे दुसऱ्यानं.
दुसऱ्याने. हिची किंमत?
हिची किंमत 1.10 सांगायची.
1,10,000 सांगा. हिची काय सांगितले त्याची?
हिचे 1,60,000.
1,60,000. दुधाची काय गॅरंटी जास्त आहे का?
दुधाची 8 लिटरची गॅरंटी.
टाईमला?
टाइमला 8 लिटर.
8 लिटर.
हो.
हिची काय सांगितलं?
हिचे 1.65.
1.65. हिची दुधाची गॅरंटी?
9 लिटरची टायमाला गॅरंटी हिची.
टाईमला 9 लिटर.
हो.
बरं, किती आता ना?
दुसऱ्यानं.
बघून घ्या पाठीमागून म्हशी पूर्ण. किती हात म्हशी आज?
म्हशी आज आहेत बघा 9.
9 म्हशी हात. बघून घ्या सडक कसाला वगैरे कशा.
फक्त कच्चे आहेत, 5-7 5-7 दिवसाच्या.
5-7 5-6 दिवसाच्या कच्च्या हाता. शेपूट गोंडा पांढरा आहे म्हशीचा सगळ्या. बघून घ्या. 6 दिवसात, 7 दिवसात, 8 दिवसात येणाऱ्या म्हशी हात आहे. पाठीमागून बघून घ्या म्हशी सर. शिवाजी जोगदंड, जोगदंडच.
हा.
जोगदंडच.
नाही, धुळगंडी, धुळगंडी.
धुळगंडी, शिवाजी धुळगंडी यांची मोठी दावण असते बैलाची, पण नेहमी बाजारमध्ये लोह्याच्या. आज ते म्हशीच्या मार्केटमध्ये शिरले दादा. चला, सांगा मोबाईल नंबर.
853085 4349.
85.
नाद करती काय यावंच लागते. क्वालिटी आणि क्वांटिटी भरपूर भेटेल आपल्याकडे.
हां, घरूनही भेटतील म्हशी समजा.
घरूनही म्हशी भेटतील तुम्हाला.
बर, चाल, मोबाईल नंबर सांगितलं.
8530854349.
बर, इथं जमलं काय ना?
चालू आहे, चालू आहे.
बघून घ्या मित्रांनो, दोन दातमध्ये वगार आहे पहिला रो. त्याची काय किंमत सांगितली? चॅनलला टाकायला.
दोन कमी 80.
78ला. चला, सांगा, सगळ्या म्हशीची माहिती द्या.
काय म्हणले?
चॅनलला टाकू.
हा, बोला.
हिची काय सांगितलं?
हिची 95 म्हणले.
ते 95. दुधाची काय गॅरंटी?
हिची 4-4 ठिकाणी आहे.
4 4 लिटर. नाही नाही, गावरानमध्ये येते ना?
गावरामध्ये आहे, गावरामध्ये.
नाही, सोडू नका, चॅनलला गेलो.
हो का, हे शिंगाळू आहे.
हिचं कोणती वे?
शिंगाळू, शिंगाळू.
सोलापुरी.
सोलापुरी.
हिची काय गॅरंटी दुधात?
ही बघा, पहिल्यांदा 3.5 पिळ्या, तीन धानाचं.
तीन थाना 3.5.
3.5 पिळ्या.
बर, काय किंमत?
हा, हिची सांगायला 87.
87 सांगायला.
हा, हिची 85.
हिचे काय सांगायला? हिचे 85.
ही बी शिंगाळूच आहे.
किती किती दिवस राहिले त्याचे?
शी गाभण आहे बघ. ही याला किती 4 दिवस. ही इली, ही तिसरा इली.
4 दिवस घेते ती. 4 दिवस झाले येईल, हे येईल.
हा, ही बी इली.
तिच्या कासाला का?
तिच्या कासाला वगार आहे, हिच्या कासाला वगार आहे.
हिच्याही कासाला बघा.
हा, ही गाभण आहे.
दुसऱ्यांना हात समजा.
हा, दुसऱ्या दुसऱ्या.
बघून घ्या. शेपूट गोंडा पांढरा आहे. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 8767
8767.
4014 84.
4014. 84.
हो.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत कमी रमी होतील की?
हो, कमी रमी करून देऊ.
कोणात नावान दावण ओळखली जाते?
ही भागवत गोविंद पांढरे,
भागवत पांढरे यांचे दावण आहे. बघून घ्या चॅनलच्या
बालाजी बाजगीर चेअरमनचे.
भाचे भाचे.
बाजगीर मामाचे भाचे.
हा, चेअरमनची, हा.
बर.
बालाजी.
किती, चार हात म्हशी?
7,000.
सात हात हा? पलीकडे दोन राहिलेत वाटते, त्याचे काय सांगायला रेट?
ही बघा, हिला हिची सांगालो 66,000 रुपये.
इले?
ही लई आहे.
काय कासाला?
तिच्या कासाला हले आहे.
आलं. ती पलीकडे?
ती पलीकडे पालती आहे बघा.
पार्टी आहे, गाभण आहे?
नाही नाही नाही. गाभा गेली 2 महिने झाले, पण काही गॅरंटी नाही.
गॅरंटी नाही गाभण असल्याची. बघून घ्या. हिची काय किंमत आहे?
किती सांगायला 55.
55. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 8767.
8767.
4014.
4014.
84.
84. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला किमतीत कमी रमी होईल.
किमती कमी रमी करून घेऊ.
जास्त गावरान म्हशी आहेत तुमच्याकडे. कुठली होय म्हैस?
सावरगावच्या वाडीची, करेवाडी.
सावरगाव वाडीची लोहा बाजारमध्ये मोठ्या मापामध्ये म्हैस आहे मित्रांनो. जाफरमध्ये क्रॉसमध्ये आहे. दादा, किती लिटर दूध देते इल्यावर?
इल्यावर 10 10.
10 लिटर टाईमला. आता किती दिवसाची गाभण आहे?
6, 6.5 महिने झाले.
6 महिन्याची पक्की लागलेली आहे मित्रांनो, बघून घ्या. काय किंमत ठेवली? 1,05,000 रुपये म्हणाले. बघून घ्या, मोठ्या क्वालिटीमध्ये म्हैस आहे मित्रांनो. सध्या दूध चालू आहे का मग?
आता सध्या देते आमच्या घरी.
त्या तुमच्याकडे देते, दुसरं दिलं काही नक्की नाही, गॅरंटी नाही दुधाची. 1,05,000 रुपये किंमत सांगाले. मामा, काय होईल फायनल याची? बघून घ्या, म्हैस मोठ्या क्वालिटीमध्ये आहे. सरखे हले
हल.
काय होईल फायनल किंमत?
लाखापर्यंत होईल.
लाखापर्यंत. सांगा मोबाईल नंबर.
8055.
8055.
68.
68.
1298.
1298. इल्यावर 10 लिटर दूध देते. बर, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. कुठली वेळ आता म्हैस? म्हैस कुठली वेळ? लोह्याची. किती वेळ होताचे? किती वेळ होता? तिसऱ्यानं. गाभण आहे आता. किती दिवस राहिले?
8 दिवस.
8-10 दिवसात. काय किंमत ठेवली? किंमत?
किंमत 1.25, 1.40 ला सांगायची, 1.25 ला द्यायची.
1.40 सांगायला, 1.25.
1.25 लाखाला द्यायची.
बर.
1.40 म्हणा.
मामा, दूध किती पिळ हिचं? नाही नाही, 5 लिटर टाईमला. बर बर, बघून घ्या, जाफरमध्ये आहे. 8 दिवसानं आता वेणारी म्हैस आहे. कसा की चला बघून घ्या. शेपूट गोंडा पांढरा आहे हिचा. 1.25 लाख रुपयाला देऊत म्हणाले. शावकार, नंबर सांगा, मोबाईल नंबर.
94234.
94234.
43445.
43445. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. किमतीमध्ये कमी रमी होणार.
हो हो, बरोबर.
लोहा बैल बाजारमधील म्हैस बघून घ्या मित्रांनो. शेपूट गोंडा पांढरा आहे. तिला हाना थोडं पुढे. हट. सडा चला बघून घ्या. किती दिवस राहिलेत म्हणलं?
काही 2-4 दिवस राहील आकडे मोडत.
4 दिवस राहिलेत, बघून घ्या.
निमे आकडे मोडले.
मंगळवार बी येईल.
एकदम कासाला वगैरे भरपूर असलेली म्हैस आहे मित्रांनो, बघून. काय किंमत ठेवली दादा?
1.15.
1,15,000. इथं लोह्याचीच आहे म्हैस.
हळदूची.
हळदे. किती वेळ येता नाही?
तिसऱ्या.
तिसऱ्या वेळ. सांगा मोबाईल नंबर. मोबाईल नंबर सांगा.
9860 90 9780.
9860 90 9780. दूध किती पिळायचं?
5-5 लिटर.
5 लिटर टाइमला दूध पिळे.
टाईम.
किंमत सांगितली 1.15.
1.15.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल्यास कमी रमी होईल.
हो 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 होईल की.
सडा कासाची दुधाची सगळीच गॅरंटी.
सगळी सगळी गॅरंटी.
बर, बघून. गुजरमध्ये आहे म्हैस. गुजरत म्हणा गेला. बघून घ्या सडा कासाला कशा पद्धती.